नमस्कार मित्रांनो, मालकाच्या मुलीसोबत संबंध आणि विकासचा तडफडून मृत्यू, काय आहे हे प्रकरण आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. गेल्या काही काळापासून बीडमध्ये हत्या, हाणामारीच्या अनेक घटना उघडकीस होत आहेत. वाल्मिक कराड गँगने मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुष्य हत्या केल्याने बीडसह संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. ही घटना ताजी असतानाच आता आष्टी तालुक्यात एका चालकाला दाबून ठेवून अमानुष्य मारहाण केल्याची घटना उघड आली आहे. संबंधित तरुण ज्या व्यक्तीकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता त्याच व्यक्तीने ही हत्या केल्याचं प्रकरण समोर आलं आहे. आणि हे प्रकरण काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया आपण. विकास बनसोडे असं मयत तरुणाचं नाव आहे. तो मूळचा जालना जिल्ह्यातील रहिवासी आहे. तो आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होता. क्षीरसागर यांच्या अल्पवयीन मुलीशी विकासचं प्रेम संबंध सुरू आहेत असा संशय क्षीरसागर यांना काही दिवसापूर्वी आला होता. याच कारणातून क्षीरसागर यांनी काही दिवसांपूर्वी विकासला कामावरून काढून टाकलं होतं. क्षीरसागरने विकासला कामावरून काढून टाकलं असलं तरी त्याचं मालकाच्या पोरीसोबत प्रेमसंबंध कायम होते. मागील आठवड्यात विकास परिसरात आला होता. त्यानंतर तो क्षीरसागरच्या मुलीला भेटायला आला होता. हे दोघे भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरामागे असलेल्या शेतात एकमेकांना भेटले. शेतात दोघे अक्षपाई अवस्थेत दिसल्यानंतर मुलीच्या वडिलांचा संताप अनावर झाला. त्याने नातेवाईकांसह विकास बनसोडे याला पकडलं. त्याला 2 दिवस एका पत्राच्या शेडमध्ये दाबून ठेवून अमानुष्य मारहाण केली. आरोपीने दोरी आणि वायराच्या साहाय्याने विकास बनसोडे याला बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणीमुळे विकासचे संपूर्ण शरीर काळे निळे पडले होते. ही मारहाण इतकी भयंकर होती की विकासचा तडफडून मृत्यू झाला. या अमानुष्य मारहाणीत विकासचा मृत्यू झाल्याचे लक्षात आल्यावर आरोपींनी त्याचा मृतदेह कड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन ठेवला आणि तिथून पळ काढला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी विविध कलमांतर्गत एकूण 10 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. इतर आरोपींचा शोध घेतला जात आहे. प्रेम प्रकरणाच्या कारणातून झालेल्या अमानुष्य मारहाणीच्या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.